आमदार Sunil Prabhu यांनी आपल्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावलाय. जनता उद्धव ठाकरेंवर प्रेम करते, त्यामुळे मशाल चिन्हाला जास्त मतदान होईल असा विश्वास सुनील प्रभूंनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
सर, काय सांगाल, सेना विरुद्ध सेना अशी लढाई आहे, एकीकडे अमोल कीर्तीकर, दुसरीकडे तुमचे सहकारी ज्यांनी आताच नुकतंच पक्ष बदललेला आहे असे रवींद्र वायकर आहेत. काय वाटतं, काय वातावरण आहे?
सेना विरुद्ध सेना असली तर ओरिजिनल सेना आमची आहे. त्यामुळे मुंबईकर आणि महाराष्ट्रातील जनता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीवरती प्रेम करते. त्यामुळे ज्या पद्धतीने मतदान होतंय, मतदानाचा टक्का आहे, खरोखर आनंद आहे की लोक स्वतःहून उतरून मतदान करतायत. लोकशाहीचा उत्सव आहे आणि निश्चितच मशालीला प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान होईल असा विश्वास आहे.
अंकित प्रभू सध्या आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. गेल्या दोन महिन्यांपासून खरं तर तुम्ही प्रचार करत होते, तरुणांमध्ये लोकांमध्ये तुमचा सुद्धा संपर्क तेवढा वाढलेला आहे. आज कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
नाही, खरं तर लोकशाहीची सर्वात मोठी निवडणूक, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आणि आज जर आपण पाहिलं तर तरुणांची रीघ देखील अधिक आहे आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर हे मतदान आज पाच वर्षांनी होत आहे, म्हणून आपण लोकांचा उत्साह देखील मतदानासाठी पाहू शकता.
चार जूनला नक्की काय निकाल लागणार हे बघणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन नितीनसह मी सीमा आडे, Zee चोवीस तास, मुंबई.